केवळ भारतातच नाही तर भारताच्या बाहेर सुद्धा ज्यांची ख्याती आहे असे आदरणीय परमादरणीय परमपूज्य भागवताचार्य अनिरुद्धजी महाराज यांचं आपल्या कथेमध्ये आगमन झालंय. सर्वांनी महाराजांचं स्वागत करायचं. गेल्या 2-4 दिवसापासून आपण महाराजांची वाट बघत होतो. आज महाराज आले, अत्यंत आपण सर्वांना आनंद आहे. आप आए, हमें बहुत खुशी हुई, बहुत आनंद हुआ. 4 दिन से हमारे सब जो भाविक है आपकी राह देख रहे थे. सब बोल रहे थे महाराज जी कब आने वाले हैं, कब आने वाले हैं. आपने बहुत कृपा की. हम महाराष्ट्र के सब यात्रीगण आपके सब ऋणी हैं, आपको सब जानते हैं, आपको सब मानते हैं, लेकिन आपका दर्शन नहीं हुआ. इसलिए तो आपको देखा है सबने, लेकिन टेलीविजन पे देखा है. आज सबको सबको इतना आनंद हो रहा है जो आपको सामने प्रत्यक्ष दर्शन सबको आपका हुआ है. हमें नहीं लगा था कि आप हमारे कथा में आएंगे, लेकिन संतों को कोई बड़ा या छोटा नहीं होता. संत उसे कहते हैं जो दिल से बड़ा होता है. महाराज जी बहुत दिल से बड़े हैं, इसलिए हमारे एक छोटा छोटे से परिवार में आप आए हैं. राधा रानी की कृपा है, बाकी बिहारी की कृपा है, इसलिए आपका दर्शन, आपके जैसे संतों का दर्शन यहाँ पे हमें मिला. आपका कार्य बहुत बड़ा है. महाराजांचं कार्य भागवत कथेच्या माध्यमातून अनेक तरुणांना महाराज सनातन धर्माचा प्रचार प्रसार करून त्या सर्व तरुणांना निर्व्यसनी बनवून आपल्या या सत्संगामध्ये आणतात. त्याचसोबत महाराजांचं सामाजिक कार्यसुद्धा खूप मोठं आहे. सत्संगासोबत समाजाचं काही देणं लागतं या उद्देशाने महाराज ते कार्य करत असतात. महाराजांचा आपल्या जवळच गौरी गोपाल नावाचा आश्रम आहे. त्या आश्रमामध्ये महाराज वृद्धाश्रम चालवतात. अत्यंत समाज उपयोगी कार्य महाराज करतात आणि स्वतः त्या कार्यामध्ये महाराज स्वतः सहभागी होतात. महाराजांची खूप मोठी गोशाळा आहे, गायची सेवा पण करतात, वृद्धांची सेवा करतात, तरुणांना निर्व्यसनी बनवायचं कार्य करतात आणि याच्याच दृष्टीने समाज घडवायचं आणि राष्ट्रनिर्मितीचं कार्य आदरणीय महाराजांच्या हातून होत आहे. अशा एका महान विभूतींचं दर्शन आपण सर्वांना झालं. खऱ्या अर्थानं आपलं हे भाग्यच आहे. उजळले भाग्य आता संत तुकाराम महाराजचा एक तुकोबारायांकी एक वचन आहे, उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली. भाग्य का उदय हो गया और चिंता का नाश हो गया. किस किस वजह से? संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडिला. संतों का दर्शन होने से पद्मनाभ बोले तो बिहारी जी की कृपा होती है. जैसा भागवत में बोला है, भाग्योदयन भव जन्म समर्जितेन सत्संग मम च लभते पुरुषो यदा वै. उसका लाभ क्या है? अज्ञान हेतुकृत मोहमद अंधकार नाशम विदार तदोदयते विवेक.
संतांच्या दर्शनाने अज्ञानाचा नाश होऊन विवेकाची आणि ज्ञानाची प्राप्ती होत असते. अशा संपूर्ण भारतातच नाही तर भारताच्या बाहेर सुद्धा आपल्या भारताची सनातन धर्माची जे पताका फडकवण्याचं कार्य करतात ते आदरणीय महाराज या ठिकाणी आलेले आहेत. अत्यंत व्यस्त वेळ आहे, त्यांची कथा चालू आहे, हजारो लाखो लोक त्यांना भेटायला येतात. त्यातल्या त्यात आपल्या सगळ्यांच्या भावनेमुळं महाराज या ठिकाणी आज आले. आपल्या सर्व परिवाराच्या वतीनं आदरणीय महाराजांचं मी मनपूर्वक स्वागत करतो और आपसे आशीर्वचन सब.
जैसे महाराष्ट्र के पंढरीनाथ भगवान है और वृंदावन के बांके बिहारी, आज इन दोनों का संयोग, पंढरीनाथ भगवान और बांके बिहारी दोनों का संयोग हुआ.
संभाजी.
और ज़्यादा वक्त नहीं लेते हुए सब आपका आशीर्वचन सुनना चाहते हैं. आपके चरणों में विनती करता हूँ कि आप हम सब भक्तों को अपनी वाणी से सक्रिय करें.